हा, चला, बंद बंद बंद. थोडं पुढच्या टायमाला फोटो ठेवू ना. अक्षयला जेवणाचं काही येत नाही आणि सिमरनला जेवणाचं येत नाहीये, त्याच्यामुळे लाकडांचा बाकीचा बेत त्यांनीच करावा.
लाकूड तोड्या सिमरन असणार आहे आणि मी त्या तल्यात येणारी देवी मी असणार आहे. तुझी- तुझी पुरा कोणती? ए, घे अनन्या. ए, दादू, दादू.
डेंजर हा हा आणि हा फक्त ना व्हिडिओ कामा करायच्याच कामाचा आहे. सगळं आयत्यावरती आहे, सगळं आयता.
आणि आपण
सगळं आयतं करतात. हा, आयता.
युट्यूब ऑन करून मी बनवणार आहे चिकन रस्सा आणि हे लोकं सगळे खाणार आहे.
पुन्हा दादू आणि सुलतानला शाउट आउट भाई. माझा नाद विषय परफेक्ट बनवलं, परफेक्ट.
दही आणि दूध जर एका पिशवीमध्ये असेल तर दूध खराब होईल की नाही?
इथं ना, इथं पहिल्यांदा पहिल्यांदा आनंद शिंदेचा विषय आहे का चिकन बनवायचं चाललंय रेसिपी आणि हा म्हणतो मेडिटेशन करायचंय. आता चिकनला काय मेडिटेशन करणार? ते करत नाही. चिकनच्या समोर मेडिटेशन करतो, चिकन बनवून रेडी. मेडिटेशनची फुल पॉवर आहे.
दोन पाय, दोन हात आमच्याकडे पण आहेत, कळला ना? हे चावणं, धावणं, मारणं हे जे आहे ना, हे बंद कर, कळलं ना? हा, हे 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 ना.
देखो.
हे असे असे तुझे किती ब्लॉग घेतले भावा, पण अजून एक पण बघायला नाही भेटला आम्हाला.
ये चांगला बनने की कोशिश करता है पर ये चांगला नहीं है. लड़की को मार रहे हैं लोग मिलके.
चांगला नहीं है.
नाही नाही मी काय म्हणतोय, तू असे किती ब्लॉग घेतले रे भावा?
नाही,
इकडे इकडे इकडे.
नाही.
तू असे
मिसअंडरस्टँडिंग मिसअंडरस्टँडिंग ना करू. ये भोली भारी शक्ल के पीछे ना डायन छुपी है. ये हम लोग को काटती है, मारती है. देखा?
ये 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 छोटा छोटा राजन प्लस भूतनी आहे.
उसने हाथ इधर रखा, मैं पीछे हो गया, ये डर है. हा? त्या तेजसला चावली, बत्तीस ते चौतीस दात त्याच्या खांद्यावर होते.
डायरेक्ट.
हा, याच्या गालावर मारले.
डायरेक्ट कुठले? त्याच्या गालावर अजून निशाण आहेत.
त्याच्या गालावर अजून निशाण आहे.
हा.
माझ्यापर्यंत यायच्या आधी मीच मारून घेतलं हिला. उद्या मला मारणार मग फिटेन बीट होईल.
नमस्कार, आपण ना आता आलोय कुठे माहिती का?
मला डार्क चॉकलेट पाहिजे.
मॉलमध्ये आलोय आणि यांना काय घ्यायचंय? गु मला आम्हाला ना पुन्हा घ्यायचंय सुलतान सुलतान मिर्झाला घ्यायचंय. हा. आणि सुलतान मिर्झा तुम्हाला यायचा असेल तर तू इकडे येऊन बघतोस. आणि हा हा गटी आहे ना आम्हाला येणार का फोनवर बोलत कुठं कुठं फिरतोय काय माहिती. आणि ही ही बघा भाजीवाली, <laughs> भाजीवाली. अरे मग ती मॅगी बिगी तर आहे.
इसको भाजी बोलते हैं.
बोलते. हा, काय?
मालिक, इतना खर्चा हुआ ही गया तो कॉफी भी ले लेते हैं.
घे ना, घे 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 घे. चाय कॉफी मध्ये बु- बुडवायला बिस्किट पण घे.
अरे बघा बाबा नो, जन्म कोणाच्या आयला ती तुम्ही.
काय? सकाळपासून आम्ही बिल पे करायला आलोय आणि एकच नंबर आहे, तरी पण एवढा टाइम लागतोय यायला. अर्धा झालाय तो उभा राहिलाय.
इसका पॅकेज घेतला ना तू. अरे यार, तेजस अक्षय नसतं यार.
हा पालकर आला मध्ये.
अक्षय राजा यार.
सिमरनला विचारतो तुला काय पाहिजे आणि मला नाही विचारतो.
तुला काय नको?
सिमरन बारीक पोरगी, ती लाडकी आहे सगळ्यांची. पण जलते तुझ्यावर जलते, नंतर बघून टाक काय विषय तो.
अक्षय.
त्याला कोण ओळख पण नाही हे?
हात केला मला.
हा. अशा प्रकारे आमचं बिल झालेलं आहे चारशे सात रुपये. आणि जेवढं जेवणाचं बिल नाही झालं ना तेवढं हे नाश्त्याचं बिल झालंय बिनकामाचं. तर तुम्ही बघू शकता हे आमचे आनंद शिंदे,
याची ब्लॉगिंग चालू.
कोणाशी
आनंद शिंदे प्रसिद्ध युट्यूबर, हिरोईन म्हणून आले हिरोईन.
नाही, त्याच्याशी नाही बोल.
आणि आणले कुठं मटका घ्यायला, मटकेवाली
मटका मटका घागर पाणी भरपूर.
ही मटकेवाली पोर कशी.
आणि
तर अशा प्रकारे आम्ही खूप लेट वगैरे झालोय आणि आता वैतागलोय आम्ही.
ए अंडी अंडी इथं कशी रिक्षा ठेवणार?
अंडी बी घेते हातात गाडीवर
ती गाडीवरती
हा गाडीवर गेलो. अं, आम्हाला पाणी द्या फक्त.
घेते गाडीवर.
आणि खूप जास्त ताण लागले कारण की सकाळपासून पाणी नाही,
कुठला नाही काय
ए पाणी दे रे त्याला.
सकाळपासून दुपारपासून पाणी नाही पिलंय. आणि निवल हे नाही बोलू शकत मी आता काय.
मला फक्त वहिनी पाणी द्या प्यायला.
बाकीचे सर्व लोक पुढे गेलेत आणि सिमरन आणि दादू फक्त पाठीमागे राहिलाय.
तर अशा प्रकारे मित्रांनो आम्ही अंडी आणि चिकन घेतलेले आहेत.
आणि हे आहेत ना, हा पक्का खोटा माणूस आहे, जाम खोटा माणूस आहे, लय खोटा माणूस आहे.
तेजस आणि आदिती सुद्धा आलेले आहेत.
कारण की ना भाई क- कुणीच मदत नाही केली या गोष्टीसाठी. सकाळपासून तडजोड करतोय मी, तो दादू आणि ही आदिती, बस. बाकी कोणीच काय नाही करत आहे. हा कोणीच काय नाही करत आहे. हा आणि हा फक्त ना व्हिडिओ कामा करायच्याच कामाचा आहे. सगळं आयत्यावरती आहे, सगळं आयता, सगळं आयतं करतात.
आणि आपण तेच करायचे कामाचं आहे, आपण तेच कामाचे करायचे.
हा आयता आयता आहे सगळा, बाकी काय नाही, काय काय नाही, सकाळपासून काय नाही.
जबाबदारी हँडल घेतली ना करायची कुठं.
हा म्हणजे एकट्यावरती लोटायचं सर्व, एकट्यावरती लोटायचं असं.
हा बरोबर बरोबर.
बघितलं का, हे एकट्यावरतीच लोटतात हे अशी. हा तुम्ही नवऱ्याला सपोर्ट करा.
आदिती काय नाही बोलू शकत,
हा हे नशीब तेवढं तरी बरं आहे.
मला बोलायला काय ठेवलंच नाही माझ्यासोबत काय घडलं. मी आले फोटो काढायला आणि हे सगळं
तुझ्यासोबत तीन झालंय.
आणि ही इथे ना सगळ्यांच्या आधी येऊन बसली, फक्त आयत्यावरती कोयता, फक्त आयते आलेली आहेत. बघितलं.
सोपाची सलामी आहे तुझ्यासाठी, हा भाऊ तुझ्यासाठी.
आणि यांच्या आता नाटकं फक्त बघत राहा तुम्ही. हा
लाईफमध्ये पहिल्यांदा केलंय. दहा वाजल्यापासून चार वाजेपर्यंत, दहा वाजेपासून
सगळ्याला आम्ही पहिल्यांदाच केलेलं आहे.
ए
चार वाजेपर्यंत
सगळी आहेत ना सगळी.
आदितीसाठी टाळ्या, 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 आदितीसाठी टाळ्या.
अरे ह्याच्यावर हसायला येतंय मला.
हे बघितलं, हे आनंदला वेगळंच काम आहे. नगरपालिका नगरपालिकेचा माणूस, नगरपालिकेचा माणूस इथं बघा काय करायला आलाय.
नाही भेटणार काय, काय नाही भेटणार आणून, नाही भेटत ना. ती पाखरं आहेत.
मासे नाही तर मासे धरायला चाललाय तो.
अरे ती उडत आहेत, ती ब- हे नाही त्यात पडली नाही.
या मासा बघा कसा हकलतोय हा.
ए अरे घे ना बाबा, घे फक्त. ए घे आनंद ये. ए दादू दादू
डेंजर विषय. हा मी बोलत होतो का आता आपण खाय प्यायला सर्व आणलंय ना, पण ते खाय प्यायला आता तुमचं शूट वगैरे होईल, मग आपण नाश्त्यासाठी आणलंय काय ती मॅगी वगैरे आणलंय, मग मॅगी कधी बनवणार?
उद्या सकाळी नाश्त्याला आता.
सकाळी
सकाळी. मग आता काय तुम्ही खाणार नाही आत्ताच बघा, विचार करा.
आता काहीच नाही.
मग आता
आठ
ए आता
काय करूयात,
वाजल्याशिवाय, आठ वाजल्याशिवाय तुम्हाला खायला
आता ते बार्बिक्यू बनवायला घ्या पोपटी.
ऐक, ए मी काय बोलतोय, आता पोपटी बार्बीक्यू सगळं चालू करा.
लगेच लावायला चालू करू, लगेच चालू करू आता.
लगेच.
शूट.
अरे मग काय अर्थ आहे भाई?
पाण्यात उतरू मग करू चालू नंतर,
अरे मी
हा मग तेच
ठीक आहे?
काय,
बोलतोय.
एन्जॉय करू.
अरे मी काय म्हणतोय, आधी लावून टाकू, मग पाण्यात उतरू आणि मग
अरे सगळं
हा
खायला बाहेर येऊ.
हा ते
हा
सिम्पल प्रोसेस आहे.
मॅरिनेशन करायला वेळ लागेल रे सगळं, ते हे बी सगळं करत.
चूल लावून तर ठेवा, चूल लावा सर्व शिजेपर्यंत.
ती ना जेवण करणार आहे, ऐका, ती जेवण करणार, ती जेवण करत.
अरे ए काय चाललंय? कपडे बिपडे काय काढतोय
Pool मध्ये उडी मारायची.
ऐका ना बाबा, दादू आहे, दादूला एक गोष्ट देतो, दादू एक करत, ओके.
बाई?
आणि राहिली गोष्ट त्या
आणि पाहुणं पाहुणं
बार्बिक्यू
बार्बेक्यू या
बार्बीक्यू
भावना काय करणार?
इकडे. आता त्यांनी त्यांनी ते शिगार आणल्या, झाडाची पाला काढा, त्यात घुसवा, काही करा, पण ते बार्बेक्यू करणार करणार करणार.
पाहुणं मग कसं काय करणार?
बार्बेक्यूचा तुम्ही करा.
घुसवा.
हा तेव्हा हा पोपटीचा आनंद दादू हा.
आणि माझी बहीण.
ए पप्टी जेवण बनवणार आहे ती.
तुझी बहीण जेवण बनवणार आहे. तुझी बहीण आणि वहिनी.
हा.
ते पण चिकन कसं हे मी कसं बनवणार आहे ते सांग ना.
अरे शाण्यांनो, तुम्ही बोलता पोपटी करायची आहे, बांबूचा पाला कुठून आणणार तुम्ही?
मी कसं बनवणार आहे माहिती का?
तिथं आहे भरपूर.
युट्यूब ऑन करून मी बनवणार आहे
भरपूर आहे.
हा
चिकन रस्सा आणि हे लोक सगळे खाणार आहे.
हा ऐका. हा
तेजस बोलला, तेजस कॅप्टन आहे आजचा, व्हाईस कॅप्टन मी आहे. ओके, आता तेजस नंतर मी बोलतो.
हा
जेवढ्या गोष्टी ऐका.
नाही नाही, अध्यक्ष उपाध्यक्ष,
हा बाबा,
हा हा अध्यक्ष उपाध्यक्ष बरोबर.
अरे देवा,
हा सेक्रेटरी.
उपाध्यक्ष हा परत करायचे आहेत. ओके, म्हणजे तो कोण बांबरूटचा पाळा आणणार आहे, ती पोपटी लावणार आहे, म्हणजे
बांबरूट
हा ते पाळा आता बघ तिथं.
लावता कोणाला येते? मला तर लावता येत नाही, मला लावायची काही माहित नाही.
नाही ना, बस बस.
महत्वाचे लाकडं लाकडं
चिकन बनवतो माझा अजून
ऐका ऐका ऐका, मी काय बोलतो, ऐका
लाकडं लाकडं कुठे आहेत?
लाकडं हा आणल, तो आणल.
कुठं लाकडं आहेत कुठं?
आता तो कुठं पण आण. हा.
ऐका, अरे हा, ही पण ही पण होती लाकडासाठी,
लाकडं कुठे आहेत? पोरे लाकडं
हा.
ही पण होती.
लाकडं कुठे आहेत?
आता लाकूड तोड्या कोण आजचा?
तुम्ही दोघं
लाकडं कुठे आहेत?
ऐका, ए आनंद इकडे बघ, इकडे बघ. आता ते ला- हे ते बोट बीट येत असेल त्याच्यावर.
नाही.
हा, मी काय म्हणतोय, आ- अक्षयला जेवणाचं काही येत नाही आणि सिमरनला जेवणाचं येत नाहीये, त्याच्यामुळे लाकडांचा बाकीचा बेत त्यांनीच करावा.
आजचा लाकूड तोड्या सिमरन असणार आहे आणि मी त्या ताल्यात नाही येणारी देवी मी असणार आहे. तुझी तुझी कुऱ्हाड कोणती आहे? सोन्याची कुऱ्हाड आहे का चांदीची कुऱ्हाड आहे? आजचा देव येणार आहे, देव येणार आहे. फुल मारणं येणार.
तुम्ही घाला का मग यांना सगळ्यांना
कांदे ना मला हे नको.
तू ये ना इथं येईल मी इथून आता येणार.
सनसेट पाहिजे ना, सनसेट पाहिजे. तिकडून व्हिडिओ गेला का? सनसेट असं दिसेल ना.
लाईट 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 येणार ना तिकडून.
अच्छा ठीक आहे, मग तिकडून टाक.
बाय बाय बाय, टाटा. बस इथे, इथे बस, इथे बस.
अरे तुम्ही पागल आहेत तर काय? याचं भलतं चालू आहे, याचं जाम भलतं चालू आहे. हा डेंजर विषय आहे. एक एकटाच काहीतरी बोलत होता तो. आणि इथं बघा, आमचे दादू शेठ मगासपासून आमच्यावर जाम भडकलं होतं, तापलं होतं. आणि आता हे बघा, हे कसं काम असे एकदम नवीन असं झगझगीत.
अरे पहिली गोष्ट ना तेजसदा शपथ वाचन.
थांब ना दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं थांब. असे झगझगीत असे कपडे, असे चकमकीत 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 शूज बघा, शूज एकदम ओके मध्ये. आणि बघा काम, बघा काम, ए झक्काचा कर, चक्काचा कर, झंकाचा कर. आणि इकडं इकडं आमच्या आनंद शिंदे थोडंसं अंधार असल्यामुळे दिसत नसल्यामुळे ते ठीक आहे, पण ते भांबरूटचा मला खोला करत आहेत. तर मित्रांनो पकडा ना मोबाईल मग. हा तर मित्रांनो बघू शकता आता तुम्ही इथे सर्व कामात चालू आहेत.
वहिनी येते ना, वहिनी येते, चालेल ना?
हा वहिनी पण इकडे ब्लॉग शूट करतायत आनंद शिंदेचा. आणि अं, आम्ही आता आहेत ना, मी तर त्यांच्यावर ऑब्झर्वेशन करणार आहे, काही खरंच काम करतात की नाही.
त्यांच्याकडे काय फिरू?
मी इथं सुपरवायझर आहे यांचा.
आयता खायला बस.
<laughs> ऐका नाही, मी इकडे बघा, मी इथं सर्व तयारी करून आणले.
बॅकग्राऊंड चांगलं नाही इकडचं.
हा सर्व.
अशा ठिकाणी बसलेत ना, कपड्यांच्या खालीच बसले.
आणि तुम्ही इथे बघू शकता. हा चला बंद बंद बंद, थोडं पुढच्या टायमाला.
बात नाही, थोडा वेळ करेन.
मटका आणलाय.
अरे ते बॅकग्राऊंड खराब आहे बघा ना, ह्यांना कळतच नाही.
कोणाचे चटे आहेत?
मी आणि सुलतान.
बोल ना भाई, तू काय करतोय?
पण चड्डे आहेत त्यांच्या.
ते राहू दे एका साईडला.
मला यांनी सांगितलं, मी हे आणलं, मी काय करू ते सांग.
हा, दे इकडे. तू नको काय करू दे तू.
तू नको काय करू, तुला जाऊन झोप जा.
त्या त्या सध्याला
ओ काय ओ मावशी, थोडं चालू करा याला पाणी मारून.
जा झोप जा जाऊन.
हा हे बघा,
तो पूल मध्ये ना पूल.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता.
विचारा, दही आणि दूध जर एका पिशवीमध्ये असेल तर दूध खराब होईल की नाही?
तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता आज आपण आलोय साई फार्मला.
हे कमेंट मध्ये तुम्ही सांगा यांना, कमेंट मध्ये.
तर साई फार्मला आपण
हे दही आहे.
दही आहे.
आलेलो आहे आणि मित्रांनो हे पण
हा, आणि याचं ताक झालंय, ताक. हा, आणि हे दूध आहे.
हे नाही बोलत मी. द- दूध आहे, दूध आणि दही जर एकत्र झाल्यावर खराब होतं की नाही तुम्ही सांगा.
हम्म.
तरी तू एकत्रच ठेवलं. दात काढते, नाव खराब करते तू शिंद्यांचं.
पण पण हा दही.
शिंदे शिंदे शिंदे
शिंदे, शिंदेचे झाले तो आंदे.
शिंदे, मी शिंदे विसरताय का?
आणि हे बघा तिकडे कांदे ठेवलेत.
दादा, अरे कुठे गेली?
तर आमच्या सोबत आमचे पाहुणे पण आहेत.
सुरू होते, खतम हो गई.
पाहुणे
पाहुणे
पाहुण्यांचे पाहुणे.
मेवणे मेवण्यांचे पाहुणे.
त्याला काहीच नाही द्यायचं, फक्त अंडेच खात होता, भात बीत काहीच नको करू.
जेवण
हे यांना का माहिती, यांनी कधी घरात मॅगीच्या कॉफी बनवली नाही.
सरक साईडला.
हे मला अंदाज जेवण बनवायचं, मला मला दादा
ए, तुझ्या मुलीला काय करायचं नक्की?
बस.
त्यावेळेस टाक.
सपोर्टिव्ह वाईफ.
काय भेटल कोणाला भेटल?
गरम मसाला टाकला
सपोर्ट येऊ ना.
होते.
तो गरम मसाला.
आदत है, आदत है, आदत है भाई को, आदत है.
ए अभिषेक घ्या.
हाँ, मेरी जान.
शप्पथ, अरे शप्पथ.
आणि ना या ब्लॉग मध्ये मी काहीच बोलत नाहीये, कारण असं आहे कारण की माझं कोण ऐकत नाहीये असा विषय आहे.
आणि ते आवाज येत होते.
आणि मी काहीच बोलणार नाही, की मी फक्त त्यांना सामान सर्व सामान आणून दिलंय आणि डायरेक्ट सोडून दिले, भाई तुम्हाला करायचं ते करा, काय करायचं ते करा, कारण की मी काहीच करणार नाही.
दही टाक ना. सगळं आपलं आपलं करायचंय.
मजा येते. बघा यांचा काय विषय चालू आहे.
किंवा तुला वाटत असेल ना तर आहे कांदा.
आणि इथे आनंद शिंदे, अक्षय, सिमरन आणि वहिनी ते दोघं त्यांच्या त्याच्यात का.
बार्बिक्यूला सॉस तर घ्यायला पाहिजे का ते आंबट आंबट बार्बिक्यू लेअर आहे घालून घ्या.
आणि इकडे आमचे शेफ बघा नवीन.
अक्षयला विच अक्षयला पण विचारत होते काही कोणतरी.
हा इकडे बघा कसं झालं एकदम, वास बघा त्याचा. आणि इकडे काकी.
ऑन नाही शकत. हा व्हिडिओ. हा
हा अचानक भयानक कोणाचा तरी कॉल आलेला आहे.
काय आलं? अरे स्विमिंग पूलचं पाणी गेलं.
सर तुमचं काय झालं?
आमचा चूल पेटतोय इकडे, तिकडे राहा, इकडे चूल, तिकडे फाट आहेत.
हा इकडे यांची यांची इकडे चूल आहे. इकडे आनंद आनंद दादा पोपटी लावतो मी. जरा बघू काय विषय बाईला मनावर घेतलंय त्यांनी खूप जास्त, एकटेच लावणार, आम्हाला नाही गरज कोणाची.
फक्त बोल लाभ नाही.
<laughs> हा, हे जे दुपारी केलं ना ते आता मी करतोय, हे दुपारी केलं ना ते मी करतोय. आणि <clears throat> इथे बघा आमचे दादू आहेत ना, दादू दादू प्रांजलला शाउट आउट डायरेक्ट.
चाललाय स्प्रे स्प्रे करतोय. त्याचं दाखव सगळ्यात
ए इकडे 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 ए आधी मागे सर,
हे बघा काय आमच्या गावात हा नाद करतोय.
फवारा हे उडेला पटकन. ए!
मागे सरा.
याच का भाई, याचा काय विषय आहे?
बाबा, मला वाटलं ते ते घाबरली मी.
आणि अक्षय बघा एक नंबर पोरगा, तुम्हाला काय करायचं तिकडे करा काय.
हे हाय हॅलो, हे हाय हॅलो नक्षे दिसायची
हा दिस साईड, पण त्या साईडला जाऊन बसतोय कोपऱ्याला डायरेक्ट, तिकडे का पेटवानच राहू द्या.
दादू.
आणि इथे आमचे सुलतान सर एकदम ओके मध्ये अं, कौल चिकन करतायत. आणि आमचे दादू शेठ. आणि मी जर एकदा बघतो ना टेस्ट तुमची काय विषय आहे. आणि मी इथे टेस्ट करतोय. खरं सांगू ना, दादू आणि सुलतानला शाउट आउट भाई, माझा नाद विषय परफेक्ट बनवलं, परफेक्ट ना मीठ कमी आहे किंवा बाकी कुठल्या गोष्टीसाठी.
इथं बघू शकता मित्रांनो, तेव्हा कौल चिकन चालू आहे. हॅलो हाय. ए अरे कॉपीराईट येईल Tejas, कॉपीराईट नाही घेणार.
भाई या दोघांनी ना सीन करून ठेवलाय. अंडा टाकलाय, अंडा एक फुटलेला अंडा होता, यांनी डायरेक्ट ह्याच्यात टाकलाय. आणि खरं सांगू ना, अंडा
हा, आता खाशील का?
एवढा डेंजर ना, गरम गरम पण काय लागतंय.
साईडला साईडला डायरेक्ट साईडला.
कवळाची थोडीशी चव आणि अंडा, त्यात मीठ एकदम ओके मध्ये आहे. एक नंबर लागतंय, एक नंबर. आ. आणि दुसरं म्हणजे एक अंडा भाजलाय, आई शपथ नाद लागतो डायरेक्ट, नाद विषय वाटतोय. घरामध्ये थोडासा प्रॉब्लेम आहे, हे वास येते नुसती, पण चिकन एकदम झणझणीत.
त्यावरच काय ना ते सगळं काय आणि साफ करून घे. जरा
इकडे आमचे दादू शेठ आता इथं पोपटी हे झाले ते पोपटी पोपटी
कापलेत कांदे ए.
मित्रांनो
आता इथं होतच आहेत. आणि बघा आयत्यावर कोयते बघा, हा कापले.
हा कापलाय, राहू दे. तर फायनली मित्रांनो आमची पोपटी आता पहिली लॉन्च होतीये.
हा
हे बघ आदिती, बाबा
आनंद शिंदेची मेहनत काय चालले, कुठे चालले काय माहिती,
कुठे चालली?
आई ग पोपटी ग माझी पिल्लू ती
बघणं गरजेचं आहे मित्रांनो.
हा हे जरा जास्त ना.
बबडी ग, आले ना ग काळी
मी फर्स्ट टाइम खायला
नाही मजा नाही.
काळी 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 चिमणी, काळी काळी.
हा मजा नाही ना मग नंतर बनवता आरामात.
हे कसं खायचं? अंडा असं खोलून खायचं
नाही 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 नाही
एवढंच आहे का?
अंडा.
बघत राहा, बघत राहा
मी तर भाई नादच करणार आहे आता इथं, त्यांना खाऊ दे वालाचे त्यांना
हा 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 काय सुचलं
तुला नाही
भाई.
शॉर्ट करणार डायरेक्ट.
नाहीये तसं असं
आपला बघतोय, बघितली आपली मेहनत.
आणि आता ना आपण डायरेक्ट आपण डायरेक्ट आहे ना टेस्ट घेऊ आणि बघू क- कसा विषय आहे.
हे इकडे या
या.
गाडीवर.
तो हे गेला का
जबरदस्त,
पाहुणा
पाहुणा?
एक
हा तो पाहुणा
कुठे गेला तू?
नंबर विषय, मस्त लागतं,
खायचं नाही मग. ते द्यायला गेलाय त्याचा मित्राचा
क्या बात है.
प्रॉपर ते मुरलंय.
मी फक्त टाइम पहिल्यांदा खाल्लोय, फर्स्ट टाइम खातो.
आणि ना भाबरूचा पाला किंवा बाकीच्या गोष्टी ना चव जे आले ना एक नंबर आले.
अशी असते बघ.
आम्ही खातो, तुम्हाला दाखवतो नंतर चव.
आमचा वर्षातून तीन चार.
इथे आहे ना अं, सर्व आता जेवायला बसतात. आमचे सुलतान सुलतान सर आहेत ना, सुलतान शेफ, ते आता वाढण्याचे पण हे करतायत. हा दादू शेठ, दादू शेठ आता दमलेले आहेत म्हणून ते थोडेसे न- एकदम शा- शांत झालेले आहेत, एकदम शांत.
माझी चार्जिंग टक्के, माझी चार्जिंग पर्सेंटेज वीस टक्के.
ओके. आणि आमच्या वहिनी, ओके, वहिनी वहिनी आता जेवायला बसल्यात. हां, त्यांनी आरूला ठेवलं साईडला. हां, आणि आता ते जेवतात. आणि हे त्यांचे मिस्टर आनंद शिंदे, आनंद शिंदे. पहिल्यांदा मी असं बघतोय त्यांच्या मुलीला घेऊन असं एकदम भारी एकदम असं अं, मांडीवर घेतलेलं आहे त्यांनी.
तो खात नाही.
तर आत्ता सगळ्यांची मॉर्निंग झालेली आहे एकदम गुडगुडवाली. आणि बघू शकता तुम्ही पब्लिक.
ना.
हा इथं दादू दादू शेठ आमचा छोटा डॉन आणि तिकडं मोठा डॉन.
नाही, रात्री झोपे मी हिने काय केलं असेल?
काय?
हे बघा, हा मारला. अरे काय मुख्य जनावर तरी सोडा रे.
आणि आम्ही सकाळी उठून उठल्यापासून मॉर्निंग तर एक नंबर झाली इथे, कारण की ना एकदम पद्धतशीर. आणि सॅ सॉन्ग मला कॉपीराईट आहे सर.
घरी
अभी हम बना रहे हैं कॉफी. हम कॉफी कॉफी करते. ये भैया, इका इका आला बडबुक कोण है बे?
बडकी बडकी के बाबा.
तू काय करतो असं हलवा हलवा?
हे बघ, हे बघ, बास का एवढा साखर तुला?
वो थोड़ा सा गलती हो गया मालिक, वो तुम्हारा जल्दी उठे नहीं.
बास का? हा, हिला मशीन मध्ये कॉफी पाहिजे. जंगलात येऊन हिला मशीन मधली कॉफी पाहिजे. ए मॅडम, डान्स करा मॅडम, डान्स करणार आहे.
मी डान्स करायला आता हा का?
ए भाई, तूच नाही का?
ए, पण मी माझी स्टेप बनवली तुझे. ए, तू ही वाली घेतले? हा, कर कर.
इकडे बघ.
चमेली अकेली चढ़ा के आई, चमेली अकेली चढ़ा के आई.